आरक्षण देण्यासाठी इतका विलंब का? इतका अंत का पाहताय तुम्ही मराठ्यांचा? आज प्रत्येकाची मुलं, गरिबाची मराठ्याची मुलं घरदार सोडून पायी चालत इथवर मुंबईला येतात.
आम्ही सोलापूर जिल्हा टेंभुर्णीतून आलो आहे. माझी एकच विनंती आहे, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमची एकच विनंती आहे की आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलात, तुम्ही सुद्धा मराठी आहात. ही आमची एकच विनंती आहे, आम्हाला आमचं आरक्षण आमच्या हक्काचं द्यावं, नाही तर आम्ही तुमची जागा 100% तुम्हाला दाखवू.
प्रथमतः सांगतो, महाराष्ट्रभर सुरुवातीला मराठ्यांनी 57 मूक मोर्चे काढले. अतिशय शांततेत ते सर्व मूक मोर्चे झाले. त्यानंतरही सरकारला जाग येत नसेल. मला सांगा, प्रत्येक वेळी रात्रीत सरकार बदलू शकतं, तुमचा पहाटे शपथविधी होऊ शकतो, पण मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी इतका विलंब का? इतका अंत का पाहताय तुम्ही मराठ्यांचा? आज प्रत्येकाची मुलं, गरिबाची मराठ्याची मुलं घरदार सोडून पायी चालत इथवर मुंबईला येतात. ते मुंबईला चालत येत आहेत, त्यांना न्याय द्या. हा मराठ्यांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे. न्याय मिळावा ही अपेक्षा आहे. एकनाथ भाई, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. मुख्यमंत्र्याकडून, तुम्ही मराठा मुख्यमंत्री आहात, आम्हाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. तुमच्याकडून न्याय मिळेल हे आम्ही माफक अपेक्षा ठेवतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.